समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. समाजकार्यात स्वतःला अखंडपणे वाहून घेतलेल्या म्हसवड येथील दिलीप बाबूराव नागमल यांची लिंगायत समाजाच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी तर नेहमी सामान्यांचा आधारवड ठरलेल्या नितीन चिंचकर यांची माण तालुका अध्यक्षपदी निवड झाली असून लिंगायत समाजाच्या जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झालेले दोघेजणही म्हसवडचे रहिवासी असल्याने समाजाच्या दृष्टीनेही अभिमानाची बाब आहे. तर नागमल आणि चिंचकर ही जोडगोळी लिंगायत समाजाचा नक्कीच उत्कर्ष करेल असा विश्वास प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी व्यक्त केला आहे. श्री नागमल आणि श्री चिंचकर यांचा निवडीबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री पिसे बोलत होते. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे माण तालुका उपाध्यक्ष फिरोज सय्यद, लिंगायत समाजाचे बंडू टाकणे, गणेश कांबळे, गणेश लोहार, म्हसवडकर नागरिक आदी उपस्थित होते. पुढे बोलताना पिसे म्हणाले की नागमल आणि चिंचकर या जोडगोळीने आजवर लिंगायत समाजाबरोबर इतर समाजाची चांगली कामे केली आहेत. सामाजिक कार्यामध्ये हे दोघेही कायम अग्रस्थानी राहिले असल्यानेच त्यांच्यावर लिंगायत समाजाने मोठ्या विश्वासाने ही जबाबदारी सोपवली आहे. या समाजाच्या पाठीशी आपण सदैव राहणार असून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष नेहमीच सर्वात पुढे राहील असे अभिवचनही शेवटी पिसे यांनी दिले. यावेळी लिंगायत समाजाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष दिलीप नागमल म्हणाले की आपण खुश समाजकार्य करीत आहोत. आजवरचे आपले समाजकार्य पाहून संस्थेचे शंकर देशमाने सर, हरिभाऊ देशमाने, डॉक्टर सुधाकर बेंद्रे यांनी सर्व संचालक आणि समाज बांधवांनी आपल्यावर विश्वास दाखवत मोठी जबाबदारी सोपवली आहे. समाजाने दिलेली ही नवीन जबाबदारी आपण मोठ्या ताकदीने यशस्वीरित्या पार पाडू असे शेवटी नागमल यांनी सांगितले. तर समाजाने दिलेल्या संधीचे आपण नक्की सोनं करून दाखवणार असल्याचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष नितीन चिंचकर यांनी सांगितले. दरम्यान या निवडीबद्दल श्री नागमल यांचा मायणी अर्बन बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे, पळशी येथे शंकरराव देशमाने परिवार, अरुण देशमाने खटाव यांनी, वडूज येथे हरिभाऊ देशमाने, राजेंद्र लोखंडे यांनी तर पुसेसावळी येथे माजी सरपंच दत्तात्रय रुद्रुके आणि सहकाऱ्यांनी सत्कार केला. प्रतिनिधी LK Sartape.
आणि चिंचकर भाऊ या दोघांची जिल्हाध्यक्ष आणि उप तालुकाध्यक्षाची निवड झाली, त्याबद्दल प्रथम त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि इथून पुढे त्यांचा जो संपूर्ण काळ आहे तो त्यांनी तळागाळातल्या लोकांच्या, त्यांच्या समाजातल्या किंवा लिंगायत समाजाच्या भवितव्यासाठी घालवावा याची त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.